नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती Sabaji Keluskar. मित्रांनो, अब की बार तडीपार हे जे उद्धव ठाकरेची घोषणा आहे, ती घोषणा त्यांनी का केली, त्याच्यामागचं कारण काय? तर नरेंद्र मोदीजींनी एक घोषणा दिली होती, अब की बार 400 पार. त्याला एक काट म्हणून, त्याच्या एक विरोधात म्हणून ही घोषणा उद्धव ठाकरे यांनी दिली, अब की बार तडीपार. मग अब की बार तडीपार, कोण तडीपार होणार आहे, ती वेळ कोणावर येणार आहे, हेच आज आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, यापूर्वी जे मी काही 2-3 भागामध्ये व्हिडिओ बनवले आहेत, ते व्हिडिओ बनवताना मी ती लोकसभा मतदारसंघ बघितलेला आहे. तिथे जाऊन तिथल्या मतदारांशी मी चर्चा केली, त्यांचं मनोगत जाणून घेतलेलं आहे. आणि ते मनोगत जाणून घेताना काही दुःखद विधानं किंवा काय युवकांनी आणि युवतींनी जे आपले विचार मांडलेत ते मनाला चटके देऊन गेलेले आहेत, मनाला दुःख देऊन गेलेले आहेत, त्याचं मी त्याच्यात विश्लेषण केलेलं आहे. मित्रांनो, हे जे मी विचार मांडले आहेत किंवा एखादा विषय मांडतोय त्याच्या मागचा उद्देश मी जो का अभ्यास केला आहे, मी जे काय सर्च केलं आहे, रिसर्च केलं आहे, जे काय व्हेरीफाय केलं आहे ते तुमच्यासमोर मांडतो आहे. ते हे व्हिडिओ अवश्य बघा. हे फक्त माझे विचार नाही आहेत मित्रांनो, हा माझा अभ्यास आहे, निरीक्षण आहे. त्यामुळे कृपा करून हे व्हिडिओ बघा. कारण मित्रांनो, तुम्हाला चटपटी जे विषय असतील हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघाल, कारण त्याचा शीर्षकच तसं दिलं आहे, अब की बार तडीपार. मित्रांनो, हा तुम्ही नक्की व्हिडिओ बघणार, अगदी हजारोमध्ये बघाल, शंभरीमध्ये बघाल, लाखामध्ये पण बघाल. पण जे विषय तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत, तुमच्या भावी पिढीसाठी महत्त्वाचे आहेत, ते विषय मी 3 ते 4 भागामध्ये मांडलेले आहेत मित्रांनो. ते बघा, अवश्य बघा, ते ऐका.
मित्रांनो, अब की बार तडीपार. आता तडीपार कोण होऊ शकतो? मित्रांनो, खोटं आहे ना ते एका मर्यादेपर्यंत ठीक आहे, एका मर्यादेपर्यंत ठीक आहे. मर्यादेनंतर त्या खोटं काय होतं, विलायच जाते. खरी गोष्ट पुढे येते आणि ते खोटं पाठी पडतं. मित्रांनो, ह्याच खोट्याचाच प्रभाव आहे, ह्याच खोट्याचाच प्रभाव आहे. त्या खोट्यामुळेच जे काही युवक आणि युवतींमध्ये जी नाराजी दिसली किंवा त्यांची जी वक्तव्य होती त्याला कारण हे खोटं. काय खोटं होतं तर एकतर जी धारावीची झोपडपट्टी पुनर्विकास जो विषय होता त्याच्याबद्दल एक खोटं होतं, खोटेपणा होता. आणि दुसरं खोटं होतं गुजराती आणि मराठी. मित्रांनो, त्यावरती मी त्या 2-3 भागामध्ये ते व्हिडिओमध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे या दोन्ही विषयावरती. त्याच्यावरती आता मी सखोल बोलणार नाही. पण गुजराती माणूस या महाराष्ट्रात 2014 नंतर आला का? यापूर्वी आला नाही का? मग 2014 पूर्वीपासूनच ह्या महाराष्ट्रात गुजराती व्यक्ती आलेला आहे. मग तो उद्योगासाठी आलेला असेल, व्यापारासाठी आला असेल किंवा श्रमिक म्हणून आला असेल, तो आलेला आहे. मग खोटं का बोलावं? गुजराती आणि मराठी हा विषय का उचलून धरावा? तर स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या मतलबासाठी. ह्याचा परिणाम हा झालेला आहे, पण तो काही प्रमाणात. आणि मित्रांनो, हा जर परिणाम हे जर मनावर घेतलं नसतं मतदार राजाने, वास्तव समजून घेतलं असतं, रियालिटी समजून घेतली असती, सत्य समजून घेतलं असतं, तर जे काय उमेदवार निवडून येणार आहेत महायुतीचे ते मताधिक्याने निवडून आले असते, लाखोमध्ये 2-4 लाखाचा फरकाने निवडून आले असते. मित्रांनो, ते आता एकाच लाखाच्या फरकाने किंवा हजाराच्या, काही 5-50 हजाराच्या फरकाने निवडून येतील, पण निवडून येतील हे 100%. त्याला कारण काय आहे तर मोदीजींना जो मानणारा मतदार आहे, मोदीजींवर जो विश्वास ठेवणारा मतदार आहे, त्यांच्या कार्यावरती त्यांनी केलेली योजना, आणलेल्या योजना, त्यांनी आणलेले प्रकल्प यांच्यावरती जो विश्वास ठेवणार आहे, ज्याला वास्तव कळते आहे, रियालिटी कळते आहे, गेल्या 10 वर्षात मोदी सरकारने काय देशासाठी केलं आहे, कोरोनामध्ये मोदी सरकारने काय केलं, कशी गरिबांसाठी योजना आणल्यात, त्या लागू केल्यात, त्या कार्यान्वित केल्यात आणि ते पूर्णत्वाससुद्धा आणल्यात, याचा विचार करणारेसुद्धा मतदार आहेत. तो एक गठ्ठा झाला. दुसरा गठ्ठा कुठला झाला तर एकनाथ शिंदेना मानणारेसुद्धा आहेत, एकनाथ शिंदेना मानणारेसुद्धा आहेत, त्यांच्याबरोबर बाळासाहेबांना मानणारेसुद्धा आहेत. म्हणजे जे जुने जे बाळासाहेबांच्या काळातले वेळातले त्यावेळीचे जे शिवसैनिक आहेत ते सुद्धा एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहेत, कारण त्यांनी बाळासाहेबांना जवळून बघितलेलं आहे, त्यांचं कार्य बघितलेलं आहे. मित्रांनो, हे दिसून आलं ज्यावेळी मी चर्चा केली, ज्यावेळी मी ह्या लोकसभा मतदारसंघांमध्ये जाऊन चर्चा केली त्यावेळी मला दिसून आलं, युवक आणि युवती सोडून म्हणजे आजचे नवशे अवशे गवशे जे शिवसैनिक असतील किंवा उद्धव ठाकरे यांच्यावर त्यांच्या विधानांना बळी पडलेले असतील त्यांना सोडलं तर जे त्यांचे आईवडील असतील, म्हणजे जे बुजुर्ग आहेत, वयस्कर आहेत, जे 30 35 35चे 40च्या पुढचे आहेत, ज्यांनी बाळासाहेबांचं काम बघितलेलं आहे, त्यांचा कार्यकाल बघितलेला आहे, ते बाळासाहेबांबद्दल त्यांना आत्मीयता आहेत, अशांनी एकनाथ शिंदे यांनाच समर्थन केलेलं आहे. दुसरी गोष्ट, हा एक झाला गठ्ठा. दुसरा, जे राष्ट्रवादीचे आहेत, जे अजितदादा पवार यांना मानतात, त्यांचाही एक गठ्ठा मिळालेला आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. आणि मोदींनी केलेलं 10 वर्षात केलेलं काम हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं त्या 5 वर्षातलं काम, त्यांनी केलेलं त्या 5 वर्षातलं काम मित्रांनो तेही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि भारतीय जनता पार्टीने केलेली मेहनत, त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेली मेहनत तेही तितकंच महत्त्वाचं आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, ह्या सर्व गोष्टीच्या जोरावरती हे जे काय मतदान झालेलं आहे महाराष्ट्रात त्याचे परिणाम हे महायुतीच्या बाजूनेच लागणार आहेत. म्हणजे 40 पार हे करणारच आहे. पूर्वी 41-42 होते, आता ते 41-42 वरून सुद्धा पुढे जातील. म्हणजे 4 ते 5 सीट हे महाविकास आघाडीला जास्तीत जास्त मिळू शकतात असं माझं आकलन आहे. आणि ज्योतिषशास्त्राच्या हिशोबाने जर मी ते आकलन केलं, अभ्यास केला तरीसुद्धा ज्योतिषशास्त्राच्या हिशोबाने, त्याच्या हिशोबाने सुद्धा 45च्या आसपास भारतीय जनता पार्टी आणि महायुती येऊ शकते. एकाच दुसरी सीट इकडे तिकडे होऊ शकते. कदाचित क्लीन स्वीपसुद्धा मिळेल, कदाचित क्लीन स्वीपसुद्धा मिळू शकते. अगदी काठावरती काही हजारांनीसुद्धा युतीचे उमेदवार निवडून येऊ शकतात.
आणि 48च्या 48 जागा या महायुतीला मिळू शकतात. मित्रांनो लक्षात घ्या. आता शेवटच्या क्षणाला जी काय भाषा यांनी वापरली, आपले कोणते गजानन कीर्ती नाही कीर्तिकरच्या विरोधात जे उभे होते महायुतीचे उमेदवार, त्यांनी जी भाषा वापरली की मला एकतर जेलमध्ये जावं लागलं असतं किंवा भारतीय युतीमध्ये जावं लागलं असतं, दोघातली एक गोष्ट मला निवडायची होती आणि ती मी निवडली. मला जेलमध्ये जायचं नव्हतं, तुरुंगवास भोगायचा नव्हता, म्हणून युतीमध्ये गेलो, मी शिवसेनेसोबत गेलो. रवींद्र वायकर यांचं जे विधान आहे शेवटच्या क्षणाचं, ते घातक कदाचित ठरू शकते, ते घातक कदाचित ठरू शकते. मित्रांनो लक्षात आलं का? ते रवींद्र वायकरांना घातक ठरू शकते, जरी ते निवडून आलेत किंवा हरलेत तरी. मित्रांनो लक्षात घ्या, म्हणजे कोण तडीपार होणार आहे, कोणाची अवस्था तडीपारसारखी होणार आहे, तर उद्धव ठाकरे, शरदचंद्रजी पवार आणि जे काँग्रेसवाले आहेत त्यांची. मित्रांनो लक्षात घ्या. आणि नुकतंच निलेश राणेंनी एक वक्तव्य केलेलं आहे की आता उद्धव ठाकरे हे इंग्लंडमध्ये, लंडनमध्ये पळून जाणार आहेत, परागंदा होणार आहेत, असं त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. हे नक्की होऊ शकते का? ही वेळ उद्धव ठाकरे स्वतःवर आणतील का? याच्यावर सुद्धा मी एक व्हिडिओ बनवेन, त्याच्यावर सुद्धा पुढच्या येणाऱ्या भागामध्ये एक व्हिडिओ बनवेन. पण मित्रांनो, हा जर विचार केला ह्या परिस्थितीचा तर ती शक्यता नाकारता येत नाही, कारण आता ते धास्तावलेले आहेत, जे विरोधक आहेत ते आता धास्तावलेले आहेत, कारण शेवटी कर्माची फळं इथेच भोगायची आहेत. आता एक एक गोष्ट बाहेर पडते, आता एक एक गोष्ट बाहेर पडते, त्या गोष्टीमुळे आता ही वेळ जर त्यांच्यावर आली तर ते काहीतरी नाविन्य आहे असं आपण म्हणायची गरज नाही. मग अब की बार तडीपार कोण होऊ शकते तुमच्या लक्षात आलंच असेल. मित्रांनो, खोटं बोलायचं, रेटून बोलायचं, पण खोट्याला कुठे सर डोकं नसते किंवा त्याला पायसुद्धा नसते. खोटंही खोटंच असते, काही क्षणापुरतं, काही काळापुरतं ते खरं वाटते. कारण ही गोष्ट माझ्या निदर्शनात आलीच. ज्या युवकांनी किंवा युवतींनी हे प्रश्नचिन्ह निर्माण केलेत आणि त्यानंतर मी ज्यांना उत्तरं दिलीत त्यावेळी त्यांची शंका निरसन झालं आणि माफीसुद्धा मागितली त्यांनी की आम्ही चुकलो, आमचा गैरसमज झाला, आमची दिशाभूल झाली, हे त्यांनी माफीसुद्धा मागितली. याचा अर्थ काय मित्रांनो, किंवा काही मी न सांगतासुद्धा त्यांच्या काही वेळानंतर ही गोष्ट लक्षातसुद्धा आली आपसात चर्चा करताना. म्हणजे वास्तव न सांगतासुद्धा त्यांच्या डोक्यात, त्यांच्या मनात ही गोष्ट आलीसुद्धा की आपण ही गोष्ट केलेली चुकी केली आहे, आपण चुकीच्या प्रकारे मतदान करून आलो आहे, आपण चुकीच्या व्यक्तीला मतदान केलं आहे आणि चुकीच्या व्यक्तीवरती विश्वास ठेवून मतदान केलं आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय म्हणायचं आहे. म्हणजे अब की बार तडीपार कोण आहेत तर माननीय उद्धव ठाकरे. त्यांना माननीय म्हणायचं की नाही हे तुम्ही ठरवा, पण अब की बार तडीपार उद्धव ठाकरे. बाळासाहेबांचं नाव मी तिथे मध्ये लावणार नाही, कारण तो त्यांचा अपमान होईल. कारण ज्या व्यक्तीने आपल्या वडिलांच्या विचारधारेला बगल दिली, पायदळीत उडवलं, त्या व्यक्तीच्या पुढे बाळासाहेब लावणं हे चुकीचं आहे. शेवटी ते त्यांचे वडील आहेत, त्यांच्या पुढे बाळासाहेब लागतील, पण मी नाही लावत. मला ती मनात इच्छा निर्माण होत नाही ह्या व्यक्तीच्या पुढे बाळासाहेब लावणं, कारण बाळासाहेब आणि ह्या व्यक्तीमध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. त्यांच्या विचारधारेमध्ये यांनी फक्त तुष्टीकरणाचं राजकारण केलं, मुसलमानाचा एक गठ्ठा मिळवण्यासाठी त्यांनी हे सर्व प्रकार केलेत. मित्रांनो लक्षात घ्या, बाळासाहेबांनी मुसलमान यांना कधी विरोध नाही केला, मुसलमान यांना कधी विरोध नाही केला, पण त्यांचं समर्थनही नाही केलं. जे राष्ट्रभक्त आहेत त्यांचं समर्थन केलं आणि जे देशद्रोही आहेत त्यांचा विरोधही केला. मग तो मुसलमान असो किंवा हिंदू असो, कुठल्याही जाती धर्माचा असो, हे बाळासाहेबांचं एक तत्त्व होतं. जो राष्ट्रभक्त आहे त्याचं समर्थन आणि जो राष्ट्रद्रोही आहे त्याचा विरोध. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असेल लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.